नमस्कार मित्रांनो, मी संतोष आणि आपण पाहतात KAPAWAR ELECTRONICS LAB, एकमेव मराठीमध्ये इत्यंभूत माहिती देणारे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून ऑसिलोस्कोप आणि फंक्शन जनरेटरचा कसा वापर करायचा. तर ऑलरेडी मित्रांनो, मी ऑसिलोस्कोप ह्याविषयीचा एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर आपण पाहू शकता. त्यासाठी जो लागणारा टेस्ट जिग आहे तो टेस्ट जिग मी त्या व्हिडिओमध्ये सर्व इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या प्रकारचा एक टेस्ट जिग आपण तयार करू शकता आणि घरबसल्या ऑसिलोस्कोप मोबाईलचा वापर करून करू शकतो. तर मित्रांनो, आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी आता आज जो फंक्शन जनरेटर आहे या फंक्शन जनरेटरचा कसा वापर करायचा त्या विषयीचा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर सर्वात अगोदर हा आपल्याकडे जो अँड्रॉइड मोबाईल असतो त्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर फंक्शन जनरेटर हे नाव टाकायचं. फंक्शन जनरेटर हा अशा प्रकारचा एक ॲप आपल्याला ह्या ठिकाणी डिस्प्ले होईल. त्यानंतर हा जो सॉफ्टवेअर आहे हा सॉफ्टवेअर ह्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचा आहे. कंप्लीट इन्स्टॉल झाल्यानंतर ह्या फंक्शन जनरेटरचा वापर आणि ऑसिलोस्कोपचा वापर कशा पद्धतीनं करायचा आता आपण ह्या इथे डेमो मी इथे आपल्याला दाखवतो. तर हा ओपन करून घेऊ. फंक्शन जनरेटर ओपन केल्यानंतर हा जो आहे हा ड्युएल चॅनल फंक्शन जनरेटर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपण दोन प्रकारचे वेवफॉर्म तयार करू शकतो. म्हणजेच ह्या ठिकाणी जे काही वेवफॉर्म दिलेले आहेत sine wave, square wave, triangular wave आहेत आणि फ्रिक्वेन्सी ॲडजस्टमेंट करता येते आणि परत ॲम्प्लिट्यूड पण ॲडजस्ट करता येतो. तर अशा प्रकारचा हा एक फंक्शन जनरेटर आहे. ह्या टाईपचा फंक्शन जनरेटर आपण आपल्या घरगुती इलेक्ट्रॉनिक्स लॅबसाठी वापरू शकतो. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच आहे की अशा प्रकारचा जर फंक्शन जनरेटर आपण वापरलो तर आपल्याला जे काही 8 ते 10 हजाराचा जो फंक्शन जनरेटर विकत घेऊन आपल्याला जे इलेक्ट्रिकलचे जे काही सिग्नल असतील, कंपोनंटची जी कॅरेक्टरिस्टिक्स असतील त्या कंपोनंटचे कॅरेक्टरिस्टिक्स चेक करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचा फंक्शन जनरेटर घेण्याची गरज नाही. तर अशा प्रकारचा हा जो फंक्शन जनरेटर आहे ह्या प्रकारचा फंक्शन जनरेटर हा सिग्नल जनरेट करतो आणि आपल्याला म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंटच्या इनपुट साईडला आपण हा सिग्नल देऊ शकतो आणि ॲज it is आपल्याला जे काही रिक्वायरमेंट आउटपुट आहे त्या प्रकारचा आउटपुट आपल्याला मिळतो का तो आपण ऑसिलोस्कोपवर पाहू शकतो. आणि ऑसिलोस्कोपचा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर माझा ऑसिलोस्कोपचा व्हिडिओ नक्की आपण पाहू शकता. माझ्याच यूट्यूब चॅनलवर मी ऑलरेडी हा अपलोड केलेला आहे. तर आपण ह्या ठिकाणी मी I link दिलेली आहे, आय लिंकला क्लिक करून आपण घरगुती ऑसिलोस्कोप कसा तयार करायचा अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून, तर त्या पद्धतीचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये दिलेला आहे. त्यासाठी लागणारा टेस्ट जिग पण तयार केलेला आहे. तर तो टेस्ट जिग कसा तयार करायचा त्याविषयीची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन मी त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे. आता हा जो फंक्शन जनरेटर आहे, हा फंक्शन जनरेटर आपण जे काही वेवफॉर्म जनरेट होतात ते वेवफॉर्म आपण ऑसिलोस्कोपद्वारे आता चेक करू. तर त्याचा हा आपण डेमो पाहू शकता. मित्रांनो, आता आपल्यासमोर दिसत असेल हा सिग्नल जनरेटर आहे. हा सिग्नल जनरेटर इथे इनपुट केला, ह्या ब्रेडबोर्डवरती एक छोटंसं सर्किट बनवलेलं आहे ज्याला आपण टेस्ट जिग म्हणू. हा टेस्ट जिग मी ऑलरेडी आत्ताच एक्सप्लेन केलेला आहे. ह्या टेस्ट जिगविषयी मी आत्ता जी माहिती दिलेली आहे ती माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी मी पोस्ट केलेली आहे, आपण ती पाहू शकता. तर त्या प्रकारचं एक टेस्ट जिग ह्या ठिकाणी अशी बनवलेली आहे. म्हणजे test jig is nothing but त्या ठिकाणी फक्त रजिस्टरची अरेंजमेंट केलेली आहे. मग आता मी ह्या ठिकाणी हे सर्व अरेंजमेंट केल्यानंतर आता इथे जो आउटपुट देणारा जो सिग्नल आहे, ह्या सिग्नल जनरेटर करून जो काही सिग्नल मला जनरेट करायचा आहे त्यापैकी मग अशा प्रकारचे सिग्नल मला ह्या ऑसिलोस्कोपवरती पाहायला मिळतील. तर ही सर्व अरेंजमेंट करून घेतल्यानंतर मी आता चॅनल 1 किंवा चॅनल 2 ह्या दोन्हीपैकी दोन्ही चॅनल मी ह्या ठिकाणी सेट करू शकतो. आणि त्यानंतर लेफ्ट राईट हा जो ऑडिओ केबल आहे, ह्या ऑडिओ केबलमध्ये जो आपला लेफ्ट आणि राईट असतो त्या लेफ्ट आणि राईटपैकी आपण दोन्ही वापरू शकतो. कारण आता ह्या ठिकाणी माझा पेएबल नसल्यामुळे मी फक्त एकच चॅनल ह्या ठिकाणी आपल्याला या ऑसिलोस्कोपमध्ये दिसतो. तर मी आता एक ह्या वेगवेगळ्या प्रकारचे जे वेवफॉर्म आहेत ते वेवफॉर्म मी ह्या ठिकाणी आउटपुटला देतो. मग त्यानंतर आपण इथे चेक करू शकतो.
मित्रांनो, माझा हा सेटअप आता तयार झालेला आहे. हा जो अँड्रॉइड मोबाईल आहे, हा Android mobile as a dual channel function generator म्हणून काम करतो आहे आणि हा जो अँड्रॉइड मोबाईल आहे हा ऑसिलोस्कोप म्हणून ह्या ठिकाणी काम करतो आहे. तर हा जो ब्रेडबोर्ड आहे, ह्या ब्रेडबोर्डवरती एक सर्किट तयार केलेलं आहे, जेणेकरून ह्या ऑसिलोस्कोपला हे सर्किट कॉम्पॅटेबल होईल. तर आता मी आपल्यासमोर हा एक डेमो दाखवतो. ह्या ठिकाणी साइन वेवफॉर्म माझा सिलेक्ट केलेला आहे, चॅनल 1 सिलेक्ट केलेला आहे. आपण ह्या इथे फ्रिक्वेन्सी पाहू शकता. ह्या ठिकाणी फ्रिक्वेन्सी आहे 705. तर आपल्याला जेव्हा मी आउटचं बटन प्रेस करेन त्यावेळी हे सर्वच्या सर्व पॅरामीटर आणि साइन वेवफॉर्म आपल्याला क्लिअरली व्हिज्युअलाइज होईल. मी आउटचं बटन प्रेस केल्यानंतर हा ऑसिलोस्कोप म्हणून काम करतो आहे आणि हा ऑसिलोस्कोप काम करत असताना जो माझी फ्रिक्वेन्सी आहे 705, तर 701.9706 म्हणजे जवळपास आपल्याला ॲक्युरसी घेऊन जाण्याचा हा ऑसिलोस्कोपचा प्रयत्न असतो. आणि ऑसिलोस्कोप आता ह्याबरोबरच मी जशी माझी फ्रिक्वेन्सी चेंज करेन त्या पद्धतीने माझ्या हा ऑसिलोस्कोपमध्ये सुद्धा चेंज होईल. आता मी इथे फ्रिक्वेन्सी चेंज करतोय, त्यानुसार माझा जो साइन वेवफॉर्म आहे, साइन वेवफॉर्म पण आता ह्या ठिकाणी चेंज होत आहे. आपण ह्या इथे पाहू शकता. हे अशा प्रकारे ह्या ठिकाणी आपण वेवफॉर्म, साइन वेवफॉर्म जनरेट केलेला आहे. आता मी इथे ट्रँग्युलर वेवफॉर्म क्लिक केल्यानंतर ह्या ऑसिलोस्कोपवरती आता ट्रँग्युलर वेवफॉर्म आपल्याला क्लिअरली शो होत आहे आणि त्याबरोबरच तिची जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती फ्रिक्वेन्सी पण ह्या ठिकाणी आपल्याला इथे शो होत आहे. मिनिमम व्हॅल्यू आणि मॅक्झिमम व्हॅल्यू ही जी काही व्होल्टेजची लेवल आहे आणि पीक टू पीक व्होल्टेज आहे ते पीक टू पीक व्होल्टेज ह्या ठिकाणी 4 व्होल्टपर्यंत ऑसिलोस्कोपमध्ये दाखवत आहे. आणि आता ह्या इथे मी स्क्वेअर वेवला क्लिक केल्यानंतर स्क्वेअर वेव जो आहे तो स्क्वेअर वेव ह्या ठिकाणी सायमल्टेनियसली चेंज होतो. म्हणजेच हा जो फंक्शन जनरेटर आहे ह्या फंक्शन जनरेटरवरून मी ज्या काही प्रकारचा वेवफॉर्म तयार करतो आहे आणि तो ऑसिलोस्कोपवर पाहतो तर त्याला रिस्पॉन्स हा एकदम फास्ट देतो. म्हणजेच याचा अर्थ आपण असा गृहीत धरू शकतो की जे काही महागडे ऑसिलोस्कोप असतील किंवा फंक्शन जनरेटर असतील असे आपल्याला न घेता आपण घरबसल्या अशा प्रकारचे जे वापरात नसलेले अँड्रॉइड मोबाईल आहेत त्या अँड्रॉइड मोबाईलचा अशा प्रकारे वापर करून छोट्याशा लॅबसाठी अशा प्रकारचे हे जे काही सॉफ्टवेअर आहेत म्हणजेच अँड्रॉइड ॲप आहे त्या अँड्रॉइड ॲप आपण दोन्ही मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारे ॲप डाउनलोड करून आपण इन्स्टॉल करून अशा प्रकारचं हे सर्किट आपण घरबसल्या तयार करू शकतो. आणि जे काही कंपोनंटचे जे पॅरामीटर्स आहेत किंवा कॅरेक्टरिस्टिक्स आहेत ते कॅरेक्टरिस्टिक्स ह्या फंक्शन जनरेटर आणि ऑसिलोस्कोपच्या माध्यमातून आपण चेक करू शकतो. तर माझे जे येणारे व्हिडिओ आहेत त्या यूट्यूबवर मी वन बाय वन अपलोड करणार आहे. त्यानंतर फिल्टर डिझायनिंग असेल, हायपास फिल्टर असेल, लोपास फिल्टर असेल, हे हायपास फिल्टर, लोपास फिल्टर आणि जे काही इलेक्ट्रॉनिक्सचे जे काही पॅरामीटर मला जेवढे पॉसिबल होतील तेवढे मी ह्या ऑसिलोस्कोप म्हणजेच हा फंक्शन जनरेटर आणि हा ऑसिलोस्कोप ह्या माध्यमातून माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न राहील. तर माझा फक्त उद्देश एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांना इलेक्ट्रॉनिक्स हा सोप्या भाषेत समजला पाहिजे. तर सोप्या भाषेत तर समजला पाहिजेच आणि त्यातल्या त्यात कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त गोष्टी कसे शिकता येईल त्यासाठी मार्गदर्शन करणारे फक्त मला वाटते माझं एकमेव हे यूट्यूब चॅनल असेल जे की मराठीमध्ये सर्वांना समजेल ह्या भाषेमध्ये मी समजून सांगण्याचा माझा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये माझा हा व्हिडिओ शेअर करा. काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करू शकता. मला असं वाटतं की माझ्या ह्या चॅनलवरती एक पहिला असा एक व्हिडिओ असेल की ज्या ठिकाणी फंक्शन जनरेटर आणि ऑसिलोस्कोप अँड्रॉइड मोबाईलचा वापर करून या ठिकाणी मी बिल्डअप केलेला आहे आणि आपल्या पुढं हा डेमो दाखवलेला आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क लागू केलेले नाहीत. तर आपण सबस्क्राईब केल्यामुळे एक मला मोटिवेशन मिळतं आणि ह्या मोटिवेशनमुळे मी अजून व्हिडिओ आपल्यापुढे वेगवेगळ्या प्रकारचे हे इलेक्ट्रॉनिक्सचे असे हे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करत राहीन, जेणेकरून जे इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये नवीन आहेत त्यांची ह्या इलेक्ट्रॉनिक्स ह्या विषयामध्ये आवड निर्माण होईल आणि त्याबरोबरच जे काही बेसिक कंपोनंट्स आहेत त्या बेसिक कंपोनंटची माहिती एकदम आपल्या मातृभाषेत मिळत राहील. ह्यासाठी मला मोटिवेट करण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये माझ्या चॅनलविषयी माहिती शेअर करा, लाईक्स करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.